Thank you so much. पहिला चेंडू इथे मात्र आपण पाहतोय आणि स्क्वेअर लेगच्या दिशेने इथे मात्र चेंडू येईल आणि पाहिजे पंच तत्पर आहेत. यावेळेस धावसंख्या आले ते मात्र धावफलकावरती.
बॉलर ऋतुज काय सुश्रुत.
इथे चांगला फटका पाहायला मिळतोय आणि आपण जर पाहिलं तर मिळतील या चेंडूवरती चार धावा आल्या, चौकार आलाय आणि तिथे मात्र आपण पाहतो तब्बल धावसंख्या येईल ती मात्र सहा या अंकावरती. प्रज्वलचं षटक आपण पाहू शकाल आणि प्रज्वलच्या माध्यमातून इथे मात्र आपण जर पाहिलं तर चांगल्या पद्धतीचं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय. ते बॅटिंग करणाऱ्या संदीपच्या बॅटिंगमधून आपण पाहू शकाल. चांगलं क्रिकेट, चांगला क्रिकेटचा क्लास इथे मात्र तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आणखीन फटका खेळतोय परंतु डिक्लेअर झोन मध्ये सिंगल येईल आपण पाहू शकाल. इथे मात्र आपण पाहतोय बंटी कांबळे सर, शिवा वैती सर, तजिमुल खान हे तीन पंच आपल्याला पाहायला मिळतात. फटका खेळतोय चांगल्या पद्धतीनं आणि तिथे मात्र आपण जर पाहिलं तर षटकार येतोय. संदीप इथे मात्र अटॅकिंग क्रिकेट करेल आणि संदीपच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर धावसंख्या आली धावफलकावरती तेरा धावा. सकाळचं सत्र आपण पाहतोय, अंतिम दिवस श्री उत्तेश्वर पद्मावती चषक दोन हजार पंचवीस या पर्वाचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि सामना क्रमांक दु-, दुसऱ्या फेरीतील ही दुसरी मॅच ब गटातील आपण पाहू शकाल. इथे मात्र चांगल्या पद्धतीचं क्रिकेट बाईज ची इथे मात्र डिक्लेअर झोनमध्ये सिंगल येईल आणि सिंगलच्या माध्यमातून आपण पाहिलं तर धावफलकावरती धावा आल्या त्या मात्र तब्बल जर आपण पाहिलं तर चौदा धावा, फोर्टीन रन्स. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये सद्यस्थितीला आपल्याला पाहायला मिळतंय. चांगली कामगिरी इथे मात्र करावी लागेल. यावेळेस आपण पाहिलं तर वन बाउन्स येईल, चार धावा. संदीप इथे मात्र आपण पाहतोय की ज्या पद्धतीनं बॅटिंग करतोय तिथे मात्र सूट मिळणार नाहीये. चांगली कामगिरी पाहू शकाल. आनंद पांडुरंग सकपाळ यांचं देखील शुभागमन झालं, त्यांना देखील विनंती या आपण मुख्य व्यासपीठावरती. निलेश देवजी सकपाळ यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
Sonat आणि मॅच आपण पाहतोय ती म्हणजे हरसंदी यांच्यामध्ये मॅच आपल्याला पाहायला मिळते. यानंतर जे एम सी सी कळमगाव आणि कळमगाव कळमकर यांनी देखील सज्ज राहायचंय.
तिचा बारावा बॉलर बॉलर कोण आहे?
धावसंख्या झाली अठरा धावा, एटीन रन्स. पहिल्या षटकाची सांगता आपण पाहतोय. प्रज्वल प्रज्वलच्या षटकावरती अठरा आल्या, एटीन रन्स.
अरे बारावा खेळाडू कोण आहे?
हरसंदी टीमच्या पहिल्या षटकामध्ये अठरा आल्या. रोहन सेकंड क्रमांकाचं षटक येतोय आणि गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न संदीपचा, सिंगल आली, नकार दिलाय. सिंगल आली आणि सुरेशने स्ट्राईक दिले संदीपला. एक सिंगल येते आणि सिंगलच्या माध्यमातून धावा झाल्या त्या मात्र एकोणावीस, नाईन्टीन रन्स आपण पाहू शकाल धावफलकावरती धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये रंगलं गेलंय. यावेळेस आपण पाहू शकाल खेळतोय स्क्वेअर लेगला आणि एक सिंगल धाव आली. सिंगल धावेनं धावफलक इथे मात्र आपण पाहतोय पुढे सरसावेल ते मात्र ट्वेंटी रन्स, वीस धावा धावफलकावरती. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सकाळच्या सत्रामध्ये आपण आज आवाज ऐकत होतात आपल्या बावीस गावचा एक गोडावा, शिमडी गावचे सुपुत्र या ठिकाणी प्रदीप साळुंके यांचा आवाज आपण ऐकत होतात दोन मॅचेसला. त्यांचं देखील आपण स्वागत करूया आपल्या वेळापूरच्या आयोजनामध्ये. आणि डिक्लर झोनमध्ये एक सिंगल आली आणि धावफलकावरती धावा आल्यात त्या मात्र एकवीस धावा, ट्वेंटी वन रन्स. तर सुरेशने जर लगातार तीन षटकार लगावले तर तेजस भोसले वाळणे यांच्याकडून पाचशे रुपयांचं कॅश प्राईज आलंय. ही किमया आहे वेळापूरवरती असलेल्या प्रेम स्पर्धा वेळापूरचे पारितोषिक वाळणेकर लावतायत.
सहकार्य खूप केलं.
हा मित्र परिवार आणि तेजस भोसलेने खूप सहकार्य केलंय. अरुणदादा कदम यांनी देखील खूप सहकार्य केलंय वेळापूरच्या आयोजनामध्ये. सुरेशने पाचशेचा आकडा ऐकला आणि पहिला षटकार लगावलाय. अद्याप बॅक टू बॅक दोन षटकार जर आले तर पाचशे रुपये तेजस भोसले आपण जर लाईव्हला पाहत असाल तर जीपे करावे लागतील विशाल सकपाळ यांना.
सुरेशने पण लय मदत केली.
पारितोषिक लावलं आहे, स्ट्रेट फॉरवर्ड आहोत आम्ही. पहिल्या आल्यात गोलंदाजाने ऐकलं असेल तर हंड्रेड अँड वन पर्सेंट अडीचशे अडीचशे घ्या, दोन जाऊ द्या सहा, पाचशे जीपे येऊ द्या. एक षटकार तर आलाय. ओहो, इथे मात्र आपण पाहतोय वाईड येईल अतिरिक्त, इथे मात्र धाव येते. अतिरिक्त धावेने धावफलक सरसावला, धावसंख्या येते आहे अठ्ठावीस.
तर आपल्या स्पर्धेला ज्यांच्या माध्यमातून उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज सौजन्य लाभले ते उदय विठ्ठल सकपाळ आणि सुभाष विठ्ठल सकपाळ यांचं या ठिकाणी शुभागमन झालंय. त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत, आगतम स्वागतम आणि सुस्वागतम, most welcome. Hello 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 hello
युरेला बोलो, युरेला माहिती युरेला बोलो.
hello, बस बस. तर नक्कीच ओके. तर संदीप कदम इथे मात्र आपण पाहतोय बाद झालाय. आपण पाहिलं इथे मात्र उत्तेश्वर पद्मावती विकास मंडळ Velapur मुंबई, उत्तेश्वर पद्मावती क्रिकेट क्लब Velapur आणि संघर्ष क्रिकेट क्लब Velapur आयोजित स्पर्धा उत्तेश्वर पद्मावती चषक आपण पाहताय.
जास्त जोर द्यायचा.
उत्तेश्वर पद्मावती क्रिकेट क्लब वेळापूरचं देखील योगदान राहिलंय. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण पाहू शकाल आणि धावफलकावरती धावसंख्या आले ते मात्र ट्वेंटी नाईन आपण पाहतोय. ब गटातील ही मॅच आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये रंगलंय. आमचे शिवावैती सर खूप अनुभवी पंच, मेहनतीनं इथे मात्र काम केलं जातं. तिन्ही पंचांचं मी वारंवार कौतुक करेन. रखरखत उन्हा, आता उन्हाचा चटका लागू लागलाय. वाईड चेंडू येईल आणि डिक्लेअर झोन मध्ये सिंगल, टोटल दोन धावा येतील आणि दोन धावांनी धावफलक सरसावलं गेलं, धावसंख्या लगावली गेली. थर्टी वन रन्स, एकतीस धावसंख्या धावफलकावरती इथे आपल्याला पाहायला मिळेल. एक्सलेंट बॉलिंग आपण पाहू शकाल, पाहायला मिळते का? ऑफस्टिकच्या बाहेर वाईड येईल, अतिरिक्त धाव येते. अतिरिक्त धावा या तुम्हाला डोकेदुखी ठरणार आहेत, यात दुमत नाहीये. कारण आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं इथे मात्र एक धाव देखील जाते आणि चेंडू देखील एक्स्ट्रा आपण टाकत असता ती परिस्थिती मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्रथम बॅटिंग करतोय Sonat टीम, बॅटची कट घेतली आहे, एक सिंगल येईल.
सिंगलच्या माध्यमातून धावफलकावरती धावसंख्या आली आहे ती मात्र आपण पाहिली तर थर्टी थ्री रन्स, तेहतीस धावा. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. चांगला इथे मात्र क्रिकेटचा क्लास आपल्याला दाखवावा लागेल. सकाळचं सत्र सुरू झालंय. अगदी वेळापूरकरांचं आयोजन आपण पाहिलं. काल देखील वेळेत सामने झाले, कं सुरू आणि संपन्न देखील. आज देखील आपण पाहिलं वेळेवरती स्पर्धा सुरू झाली आहे. हे सगळं नियोजन आणि आयोजन हे खूप महत्वाचं असतं. आमच्या ग्रामविकास आमच्या उत्तेश्वर पद्मावती विकास मंडळ आणि त्यांचे पूर्ण सदस्य आणि संतोषदादा सकपाळ सचिव, तसेच आमचे विशाल सकपाळ हे कालपासून मी पाहतोय आपले येणारे ग्रामस्थ, तरुण वर्ग सर्वांचा मान सन्मान करतायत. वयाची तमा न बाळगता येणारा प्रत्येकजण आपला ग्रामस्थ हा आपला हृदयात जागा केलेला व्यक्ती आहे हे लक्षात घेऊन ते सर्व काम पार पाडतायत. कारण स्वतः वाकावं लागतं मग कार्यकर्ता तयार होतो. ही परिस्थिती मी पाहिली वेळापूरच्या या सर्व शिलेदारांची, एकाचीच नाही तर सगळ्यांचीच इथे मात्र योगदान महत्वाचं आहे. प्रत्येकजण खारीचा वाटा घेतोय, जे जमेल ते करतोय आणि हे आज संध्याकाळपर्यंत आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. ही एकता आहे आपल्या उत्तेश्वर पद्मावती विकास मंडळ Velapur मुंबईची, ही एकता आपल्या ग्रामस्थांची, तरुणांची, उत्तेश्वर पद्मावती क्रिकेट क्लब वेळापूरची, संघर्ष क्रिकेट क्लब Velapur, सर्वांना सोबत घेऊन काम केलं जातं. उत्तेश्वर पद्मावती क्रिकेट क्लबचं योगदान नेहमी राहिलं. ओहो, इथे मात्र आपण पाहतोय इथे एक सिंगल येईल आणि नाही विकेट मिळते, बॅटर येतोय बॅक टू पव्हिलियन. बघा संदीप कदम बाद झाला आणि त्यानंतर आपण पाहतोय उदय विठ्ठल सकपाळ ज्यांच्या माध्यमातून फलंदाज आणि गोलंदाज हे पारितोषिक आपल्याला आलंय, त्यांचं आपण करूया मनपूर्वक स्वागत. तर जेएमसीसी कळमगाव आणि कळमगाव कळमकर, विशाल सकपाळ आपण कॉलिंगमध्ये राहायचंय. जेएमसीसी कळमगाव आणि कळमगाव कळमकर या मॅच नंतर आपला दोन टीम मध्ये मॅच असेल. शेवटचं षटक मार्गक्रमण आहे. धावसंख्या आपण पाहतोय छत्तीस, छत्तीस धावसंख्या. पुन्हा वाईट चेंडू आलाय आणि इथे मात्र एक अतिरिक्त धाव येते आणि अतिरिक्त धावेने धावफलक आपण पाहिलं तर आले ते मात्र थर्टी धावसंख्या झाली आहे सदतीस धावा. निसर्ग आहे बाजूला आणि त्याची मजा मात्र आपण पाहतोय. तर टी शर्ट्स मिळालेत, चेहऱ्यावरती हास्य पाहायला मिळतंय अभिजित सगळ्या टीमच्या, कारण हे टी शर्ट आणि जर्सी परिधान केल्यानंतर एक वेगळा आत्मविश्वास येत असतो. आणि आपण पाहतोय ते टी शर्ट्स काय पाहिल्यानंतर जोश येतोय. इथे यावेळेस आपण पाहतोय चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये विकेट घेतल्या, संदीपची विकेट आली, तिथे धावसंख्या रोखली, अन्यथा खूप महाग ठरलं असतं हरसंधी टीमला. तीन षटकांमध्ये पन्नास धावा जमवण्याची देखील कुवत आहे या Sonat टीमकडे. संदीप, सचिन, सुरेश इथे मात्र आपण पाहतोय इथे एक सिंगल येईल डिक्लेअर झोन मधील आणि धावफलकावरती धावा झाल्या त्या अडतीस धावा, थर्टी एट रन्स आपण पाहू शकाल. आणि धावफलक इथे मात्र स्थिरावलंय. अठरा चेंडूंचा खेळ संपन्न झाला. अर्थातच प्रथम बॅटिंग करणाऱ्या Sonat टीमचा खेळ पूर्व सत्रामध्ये संपन्न झाला आणि धावसंख्या झाली ती मात्र अडतीस आणि एकोणचाळीस धावांचं लक्ष ठेवले ते हरचंदी टीम समोर.
खाली जा की मी याला.
तर ज्यांच्या माध्यमातून आपल्या स्पर्धेला उत्कृष्ट फलंदाज आणि उत्कृष्ट गोलंदाज हे पारितोषिक लाभले ते आपले सन्मान्य आदरणीय उदयदादा विठ्ठल सकपाळ यांचा आपण सन्मान घेऊ. उत्तेश्वर पद्मावती विकास मंडळ Velapur मुंबईचे सन्मान्य अध्यक्ष आनंद कोंडीबा सकपाळ धोंडीबा सकपाळ यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान घेऊया. आनंद धोंडीबा सकपाळ उत्तेश्वर पद्मावती विकास मंडळ Velapur मुंबई याचे सन्मान्य अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते आपण घेऊया सन्मान. उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज उदय विठ्ठल सकपाळ ज्यांचं मात्र योगदान राहिले आमच्या आयोजन कमिटीला, त्यांचा आपण करूया शुभ सन्मान. चला जे एम सी सी कळमगाव आणि कळमगाव कळमकर यांना विनंती करतोय की आपण टॉस बॉक्स मध्ये जावं जिथे टॉस केला जाईल. जे एम सी सी कळमगाव आणि कळमगाव कळमकर मी पुन्हा अनाऊन्स करतोय, दोन्ही टीमचा संघनायक आपण टॉस बॉक्स मध्ये जा जिथे नाणेफेक केली जाईल. शेवटचं अनाऊन्स केले जाईल. जे एम सी सी कळमगाव आणि कळमगाव कळमकर आपल्याला विनंती आहे आपण टॉस बॉक्स मध्ये या नाणेफेकीसाठी.
दिनेश वसंत मोरे साहेबांना विनंती, आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. आपला यथोचित असा शुभ सन्मान केला जातोय आमच्या उत्तेश्वर पद्मावती विकास मंडळ Velapur मुंबई, उत्तेश्वर पद्मावती क्रिकेट क्लब Velapur यांच्या माध्यमातून संपत धोंडीबा सकपाळ यांच्या शुभ हस्ते त्यांचा आपण करूया सन्मान. संपत धोंडीबा सकपाळ मान्यवरांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा. मायेची उबदार शाल, सौंदर्याचा प्रतीक पुष्पगुच्छ, भारतीय संस्कृतीचं फळ श्रीफळ देऊन त्यांचा आपण करूया यथोचित असा शुभ सन्मान. तर आपले दोन लाख व्ह्युअर्स असलेले युट्यूबर आपले प्रदीप सकपाळ मराठी माणूस आज आपल्या गावासाठी देखील मेहनत करताय. चेंडूची पडताळणी, चेंडूची हाताळणी, चेंडू सांभाळणे, मान्यवरांचा सन्मान, छोट्या छोट्या गोष्टींवरती मोठा माणूस लक्ष देतोय. म्हणजे त्यांनी ओळखलंय, मी जरी बाहेर मोठा असलो तरी माझ्या गावासाठी मी छोटाच आहे. कारण मुलगा जरी किती मोठा झाला तरी आईवडिलांसाठी तो लहानच असतो. रमेश नारायण मोरे या मान्यवरांना विनंती करतो, हरसंधी आपण देखील या लेजंड खेळाडू मुख्य व्यासपीठावरती आपला देखील या ठिकाणी यथोचित असा शुभ सन्मान केला जातोय. तर नक्कीच मॅच वरती लक्ष देऊया. षटक सांगतेमध्ये आपण सन्मान घेऊया. निलेश देवजी सकपाळ यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करूया. रमेश नारायण मोरे लेजंड खेळाडू यांचा देखील आपण सन्मान करूया. धावफलकावरती धावा आल्यात ते मात्र आतापर्यंत आपण पाहतोय झिरो आणि पहिल्या चेंडूवरती विकेट आली आहे. सोना टीम आपण पाहतोय इथे मात्र भरारी घेण्याचा प्रयत्न करते. आपण पाहिलं एकोणचाळीस लक्ष अठरा चेंडूंमध्ये ठेवलं गेलं आणि एकोणचाळीस धावा करताना आपण पाहतोय प्रतीक एक जबरदस्त गोलंदाज आपण पाहतोय. तापडा टायगर चषकामध्ये या खेळाडूला उत्कृष्ट गोलंदाजाचा किताब देखील मिळालाय. लेदर क्रिकेट देखील खेळतोय आणि आता टेनिस बॉलमध्ये देखील आमच्या गावच्या संघाकडून खेळताना प्रतीक आपण पाहतोय लेफ्ट आर्म बॉलर. यावेळेस आपण पाहिलं तर इथे मात्र आपण पाहतोय शेवटचा call J M C C Kalamgaon Kalamgaon Kalamkar आपणास विनंती करतोय की आपण टॉस बॉक्स मध्ये या, जिथे टॉस केला जाईल. यानंतर मॅच आपणा दोन टीम दरम्यान असेल. ओहो, यावेळेस आपण पाहतोय गॅपमध्ये धाडलाय, क्षेत्ररक्षण परफेक्ट आहे. एक सिंगल येते, सिंगलच्या माध्यमातून आपण पाहिलं तर धावफलकावरती धाव आली आहे. एक धावानं खातं ओपन झालंय. प्रतीकचं कौतुक करीन, ज्या पद्धतीनं प्रतीक गोलंदाजी हाताळतोय त्याचं कौतुक केलं जाईल. पहिल्या चेंडूवरती विकेट मिळवली, दुसरा चेंडू डॉट आला, तिसऱ्या चेंडूवरती सिंगल आली आणि सिंगलने आता खातं ओपन झालंय.
हो हो स्क्वेअर लेगला इथे मात्र खेळतोय. किती धावा येतील पंच घोषित करतील. चार धावा आल्यात. चार धावांनी धावफलक सरसावलंय. धावसंख्या येईल पाच या अंकावरती. बॅटिंग करतात बॅटर आपण पाहतोय नितीन आणि सूरज. नॉन स्ट्राईक एंडवरती सूरज, स्ट्राईक एंडवरती नितीन. प्रज्वल मात्र बाद झालाय. शून्य पूर्णांक चार चेंडूचा खेळ संपन्न झाला. धावा झाल्या ते मात्र पाच, फाईव्ह रन्स आपण पाहता. इथे मात्र चांगलं क्रिकेट मैदानामध्ये रंगलं गेलंय. हो हो बॅटची कट घेतली आहे. एक सिंगल येईल डिक्लेअर झोन मध्ये. सिंगलने आपण पाहतोय धावसंख्या झाली ती सहा या अंकावरती. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये आपण पाहतोय. प्रतीकला आपण जवळून पाहिलंय. प्रतीकची गोलंदाजी नेहमी सातत्यपूर्ण ही चांगलीच राहिली आहे. एक चेंडू शिल्लक आहे प्र-, प्रतीकचा. धावसंख्या आले ते मात्र सहा. राकेश मोरे आमशी या, आपल्याला देखील विनंती आपण यावं मुख्य व्यासपीठावरती. आपला देखील यथोचित असा सन्मान केला जातोय. इथे आपण पाहिलं तर धाव डॉट चेंडू आलाय. पहिल्या षटकाची सांगता आपण पाहताय आणि धावफलकावरती धावा झाल्यात. एक विकेटचं पतन, सहा धावा. जे एम सी सी कळमगाव आणि कळमगाव कळमकर पेनल्टीला सामोरं जावं लागेल. दोन्ही टीमला आयोजन कमिटीने जर निर्णय घेतला, आपल्याला विनंती आहे आपण या ही मॅच कंप्लीट होण्याच्या आधी टॉस होऊन मॅच सुरू झाली पाहिजे याची दखल घ्या. जे एम सी सी कळमगाव आणि कळमगाव कळमकर यावेळेस आपण पाहिलं डायरेक्ट हिटचा प्रयत्न, एक सिंगल आली आहे. सिंगल येते आणि या सिंगलच्या माध्यमातून आपण पाहतोय इथे मात्र सात या अंकावरती धावसंख्या येऊन ठेपली आहे. सात धावसंख्या धावफलकावरती आपण पाहू शकाल. इथे पाहतोय आपण एक चांगल्या पद्धतीचं षटक हाताळतोय. आता मात्र डॉट चेंडू सचिन राकेश मोरे यांचा या ठिकाणी रवींद्र गमरे, देवेंद्र गमरे यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान केला जाईल. राकेश मोरे देवेंद्र गमरे आपण पाहतो यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान घेऊया. मायाचे झालर शाल, सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ, भारतीय संस्कृतीचं प्रतीक श्रीफळ देऊन करूया त्यांचा सन्मान. आणि इथे मात्र आपण पाहिलं तर पहिला चेंडू डॉट आला, त्यानंतरचा चेंडू सिंगल आला, पहिला चेंडू, दुसरा डॉट, तिसरा डॉट आणि धावसंख्या झाली ती मात्र आपण जर पाहिली तर सात. नऊ चेंडू आणि बत्तीस धावा. सकाळच्या सत्रामध्ये आमचा फ्रंट कॅमेरामॅन ओमकार माने आपण स्वागत करूया. व्यासपीठावरून कॅमेरामॅनची भूमिका पार पाडली जाईल, परंतु इथे हो काय एफर्ट दिलाय, चांगली फिल्डिंग, सहा धावा वाचवल्यात, परंतु तिथे चांगला एफर्ट ही सोना टीमची ताकद आहे. इथे आपण पाहतोय आपला व्यासपीठावरील कॅमेरामॅन अनिकेत शेलार यांच्या माध्यमातून आपण पाहतोय आपले लाईव्ह स्कोरिंग अपडेटिंग आपले प्रथमेश आणि स्कोअर अपडेटर आपले क्षितिज आणि गुणलेखक आपले आदित्य आणि योगेश, सर्वांचं करूया मनपूर्वक स्वागत. धावफलकावरती धावा झाल्या त्या मात्र आपण पाहिल्या तर आठ धावा पहिल्या षटकामध्ये आपण पाहतोय. धावसंख्याचा ओघ होता फक्त सहा. दुसऱ्या षटकामध्ये दोन डॉट दोन सिंगल, आणखीन एक डॉट पाहायला मिळतोय. पूर्ण पकड निर्माण केले Sonat टीमने. Sonat टीमच्या माध्यमातून इथे मात्र पकड निर्माण केली जाते. आठ धावा आल्या. यावेळेस आपण पाहतोय वाईड चेंडू पंचांच्या माध्यमातून इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय आपले बंटी कांबळे सर. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय तजीमुल खान, अगदी विनोद कांबळे ते भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर सोबत शालेय आणि कॉलेजमध्ये क्रिकेट खेळले, त्याच पंचांची भूमिका पार पाडली जाते. यावेळेस आपण पाहतोय डॉट चेंडू येईल. एंड ऑफ सेकंड ओव्हर, दोन षटकांची सांगता झाली आणि धावफलकावरती धावा झाल्या त्या नऊ. मजा नाही आहे मॅचला.
देवजी काय भालेराव भालेराव सरपंच, भीमनगर सरपंच.
देवजी भालेराव भीमनगर, संजय देवजी भालेराव सरपंच भीमनगर यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झाले, त्यांचं देखील मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
संजय देवजी भालेराव.
सर्वांचे ठिकाणी आपण मनपूर्वक स्वागत करतोय. कळमगाव कळमकर आणि जेएमसीसी कळमगाव यांच्या दरम्यान नाणेफेक होते. टॉस केला जातोय, अगदी बरोबर कामगिरी पार पाडली जाते सगळ्यांच्या माध्यमातून, आपल्या वेळापूरकरांच्या माध्यमातून ही स्पर्धा पार पाडण्याची पूर्व तयारी केली आहे. दखल घेतली जाते आणि ही दखल खूप महत्वाची असेल. षटक क्रमांक तीन, सुरेश पहिला चेंडू नकार दिलाय, फक्त क्रिकेटला एन्जॉय केलं जातंय.
कळमगाव उफाळे टॉस विन काय घेतलंय?
तर सन्मान्य भरत महादेव सकपाळ उपखजिनदार यांचं देखील शुभागमन झालंय, त्यांचं देखील आपण करूया मनपूर्वक स्वागत. तर इथे मात्र आपण पाहतोय नो चेंडू घोषित केलाय आणि धावसंख्या धावफलकावरती आपण पाहतोय तर दहा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. पाच चेंडू आणि एकोणतीस धावांची गरज म्हणजे कुठेतरी बॅकफूटवरती Harchandi team.
तू मगाशी फोन केला तो आम्हाला
J M C C Kalamgaon आणि कळमगाव कळमकर आपण पाहू शकाल चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
काय काय घेतलंय उफाळेने? टॉस विन आणि काय घेतलं?
फिल्डिंग स्वीकारली आहे जे एम सी सी कळमगाव टीमने नाणेफेक जिंकून. इथे फक्त क्रिकेटला एन्जॉय केलं जातंय. हरचंदी टीमने जाणलंय की सामना हातातून निघून गेलाय. जे एम सी सी कळमगाव आणि कळमगाव कळमकर यांच्यामध्ये नेक्स्ट मॅच असेल. चांगल्या पद्धतीचं क्रिकेट मैदानामध्ये सद्यस्थितीला आपल्याला पाहायला मिळेल. सोना टीम कडून चांगली कामगिरी केली आहे. फटका <laughs> खेळण्याचा प्रयत्न आणि चेंडूला आले उंची, मिसफील्ड होते संदीप कडून.
बॉल तर घ्या.
पोझिशन आपण पाहिली परंतु मॅच मात्र हातातून निघून गेलाय. मॅच पाहायला मजा येईल. युपीसीसी Velapur आणि बिरमोनी आयोजकांचा संघ आहे. संपूर्ण गाव साताऱ्यावरून देखील लाईव्हच्या माध्यमातून स्पर्धा पाहत असेल, त्या मॅचला मजा येईल.
महाबळेश्वर महाबळेश्वर.
हो हो इथे मात्र आपण पाहू शकाल चेंडूला आहे उंची, कॅच होईल आणि विकेटचं पतन देखील आपल्याला पाहायला मिळतंय. चेंडू शिल्लक असतील. मॅच मधली हवा निघून गेली आहे. एक चेंडू बॅलन्स आहे. आता जे एम सी सी कळमगाव आणि कळमगाव कळमकर ही मॅच असेल. चला बॅटर या लवकर, आज अंतिम दिवस, दोन लढते एक्स्ट्रा आहेत. विकेट गेल्यानंतर कुणी टीम मीटिंग करायची नाहीये, जागेवरून सेलिब्रेशन करा. षटक सुरू आहे, दोन चेंडू बॅलन्स आहेत, तेव्हा नेक्स्ट ओव्हर कोणाला द्यायचं हे कर्णधारानं ठरवायचंय. ओहो इथे मात्र सामना फिनिश झालाय. सामन्यावरची पकड इथे मात्र मजबूत. सोना टीम लीड करेल, नंतर दोनात होईल ते शिरवली बरोबर.